श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासात दिवे लागणीनंतर उंबरठ्यावर ही महत्त्वाची एक वस्तू ठेवायची आहे. त्याचबरोबर रोज तुळशीजवळ एक दिवा देखील लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे तर तो मी तुम्हाला या व्हिडिओत त्याची माहिती सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा व कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो या गोष्टींची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजेच अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्हीही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने आपल्या शरीरावर प्रवेश करू शकतात. त्याचबरोबर बघा, वातावरणात अतिसूक्ष्म जीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे नक्कीच लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. त्याचबरोबर सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल हे घडत असतात. यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात बदल घडत असतात. या काळात ऊर्जेची आवश्यकता असते. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी त्याचबरोबर नक्षत्र दर्शन होण्याआधीपर्यंत दिवे नक्कीच लावावे. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जीवजंतूंची वाढही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडल्या जाणाऱ्या लहरींद्वारे थांबवली जाते. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य हे अधिक असतं. त्याचमुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी लावलेला दिवा आणि त्या समक्ष उभे राहून शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना त्यांचे मनोबल नक्कीच वाढवेल. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये विकास होण्यास देखील वाढ होण्यास नक्कीच सहाय्यता होते. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार नक्कीच करावा. त्याचबरोबर सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या म्हणजे 2 घटिकांच्या या काळाला संधिकाल असं म्हणतात. हा संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील जी तुळशी वृंदावन असेल त्या तुळशीत किंवा घरात कुंडी जरी असेल तुळशीची तर तिच्याजवळ तिळाच्या तेलाचा दिवा जरूर लावावा. तिळाचं तेल नसेल तर जे कुठलं तेल असेल त्याने नक्कीच दिवा लावावा. त्याचबरोबर देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण देखील होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटांपासून रक्षण होण्यास नक्कीच मदत होते. त्याचबरोबर स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकालात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान न करता जरी दिवा लावला तरी चालेल. त्याचबरोबर काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची देखील पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचं तेल वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोडे तेलाचा दिवा लावावा. या चातुर्मासात दिवे लागणीनंतर उंबरठ्यावर हळद कुंकू जरूर वाहावं. त्याचबरोबर देवाजवळ व तुळशीजवळ देखील दिवा लावून नमस्कार आवर्जून करावा. यामुळं तुमचं सौभाग्य देखील वाढणार आहे. तुमच्या ज्या सर्व काही समस्या आहेत त्या याने दूर होणार आहे. तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. असे अनेक प्रकारचे लाभ हे आपल्याला होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.